अ, सोमनाथ सूर्यवंशी वय पस्तीस वर्ष हा अ, वडर समाजाचा अ, एक तरुण आहे आणि परभणीमध्ये अकरा तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये अ, पोलिसांनी अ, त्याला अटक केलेली होती. अटकेनंतर अ, दोन दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि काल रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये अ, दाखल करण्यात आलेलं होतं. न्यायालयीन कोठडीत दाखल करण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आलेली होती. आज पहाटे अ, त्याच्या छातीमध्ये अ, कळ येत असल्याची तक्रार अ, त्यांनी अ, जे काही जेल अथॉरिटी आहे त्यांना केलेली होती आणि त्यानंतर अ, जेल अथॉरिटीने त्यांना अ, स्थानिक रुग्णालयामध्ये भरती केलेलं होतं, ज्या ठिकाणी अ, त्यांना मयत घोषित केलेलं आहे. ही घटना अ, समजल्यानंतर मी आता अ, पर तातडीने परभणीमध्ये दाखल झालेलो आहे. अ, दहा आणि अकरा तारखेला परभणी शहरामध्ये ज्या काही घटना घडल्या त्यानंतर या ठिकाणची परिस्थिती आता पूर्ववत आहे. मागील दोन तीन दिवसापासून किंवा अकरा तारखेची घटना घडल्यानंतर इकडं कुठंही अ, काहीही घटना घडलेली नाही आणि सर्व जे जनजीवन आहे अ, ते आता सुरळीत सुरू झालेलं आहे. ह्या घटनेच्या निमित्तानं माझी सर्व परभणीकरांना अ, ही हे आवाहन आहे की अ, ही जी काही शांत झालेली परिस्थिती आहे ही शांत ठेवण्यामध्ये आपण प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.